मित्रांनो नमस्कार. सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, मार्केटचा जरासा माहोल जरासा वेगळ्या पद्धतीचा दिसतो आपल्याला. MARKET CRASH होण्याची शक्यता दिसते, बरोबर आहे. तर मार्केटमध्ये क्रॅश जर होण्याची शक्यता असेल तर आपल्याकडे जर छोटे छोटे स्टॉक जर असतील, स्मॉल कॅप, मायक्रो कॅप जर स्टॉक असतील तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये स्टॉक जे आहेत अशा स्टॉकवर आपण नजर ठेवायची की जेणेकरता ज्या स्टॉकमध्ये आपल्याला सतत ग्रोथ दिसते, बरोबर आहे. MARKET CRASH झाल्याच्या नंतर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते, बरोबर आहे, एक संधी मिळू शकते. तर त्या संधीमध्ये आपल्या त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे आपल्याला. तर मग कुठल्या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची की ना की पेनी स्टॉकमध्ये, नाही मोठमोठ्या कंपन्यांमध्ये, बरोबर आहे. छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये पण प्रॉफिटेबल कंपन्यांमध्ये, ज्या कंपन्यांचं नेट प्रॉफिट ग्रोथ चांगल्या पद्धतीचे, फंडामेंटल ज्या कंपन्यांचं चांगलं आहे आणि ज्याच्या चार्टमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते अशा कंपन्यावर आपल्याला नजर ठेवायची, बरोबर आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की ग्रोईंग कंपन्या, चांगल्या चांगल्या छान छान कंपन्या असणाऱ्या, फंडामेंटल ज्यांचं परफेक्ट असणारं अशा कंपन्या आपण या व्हिडिओमध्ये वॉच करणार आहोत. तर आपल्याला एक संधी आहे, जर मार्केट जर क्रॅश जर झालं तर अशा कंपन्यांवर आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. अशा कंपन्यांमध्ये आपली आणखीन कॅपिटल आपण ॲड करू शकतो. जर आपल्याकडे नसेल तर आपण नवीनसुद्धा या कंपन्यांमध्ये एंट्री घेऊ शकतो, फ्रेश एंट्री घेऊ शकतो आपण. तर त्यासाठी या कंपन्यावर थोडीशी नजर असू द्या, कारण की ग्रोईंग कंपन्या आहेत, चांगल्या पद्धतीच्या कंपन्या परफॉर्मन्स करताना दिसतात. BMW industries limited या कंपनीचं असं नाव आहे. सध्याची प्राईस जर बघितली तर आपल्याला 77 रुपये इतकी दिसते. एकाच दिवसामध्ये बघा किती क्वालिटीचे स्टॉक आहेत, किती क्वालिटीच्या कंपन्या, एका दिवसामध्ये 9% पर्यंत आपल्याला ही कंपनी तेजीमध्ये चालताना दिसेल. एका महिन्याचा विचार केला तर 27% पर्यंत एकाच महिन्यामध्ये, बरोबर आहे. 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर एकदम फ्लॅट वाटतो आपल्याला. आणि मॅक्सचा जर विचार केला तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी 19मध्ये, तेव्हापासून जर बघितलं तर 160% पर्यंत रिटर्न दिला आहे बघा. आणि या कंपनीचं असं नाही एका रेंजमध्ये नाही कंपनी चालली, बरेच दिवस थोडीशी डाऊन गेली, नंतर परत एका वर्षाच्या आत या कंपनीने डबल आपले पैसे करून दिले 200-300% पर्यंत, आणि तिथून डबल एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करतानाच होती. परत या कंपनीनं थोडासा मोठा बॅक घेतलेला आहे आणि तिथून परत आता ही कंपनी एका रेंजमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसते. बघा, सुरुवातीला मार्केटला कंपनी लिस्ट झाली 19मध्ये आणि ही 20 म्हणजे कंपनी एक वर्ष निगेटिव्ह चालली, कंपनी 66%नं निगेटिव्ह चालली. पण या निगेटिव्हपासून जर आत्तापर्यंत जर याचा जर ॲज it is जर रिटर्न जर बघितला तर 672% इतका या कंपनीनं रिटर्न दिलेला आहे. कधीपासून? 2020 ते 24, फक्त 2 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीची कंपनी परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. तर ही कंपनी आपण नजर ठेवू शकतो आणि रिसर्च करू शकतो. या कंपनीचं जर आपण नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर बघू शकतो प्रॉफिटेबल कंपनी, प्रॉफिट चांगल्या पद्धतीने जनरेट करताना आपल्याला कंपनी दिसते. कंपनी पण जास्त मोठी नाही, कंपनी पण खूप छोटी आहे, फक्त 1700 करोड कंपनीचं मार्केट कॅप आहे. या कंपनीचा जर नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर प्रॉफिट बघा कशा पद्धतीने कंपनी जनरेट करताना दिसते आपल्याला. 33 करोडवरून 34 करोडवर गेली, 51 करोड 42, आणि कंपनी थोडीशी इथं आपल्याला निगेटिव्ह जाताना दिसली होती.
आणि त्यानंतर 35 करून 54, 64 आणि 70. आता कुठेतरी कंपनी परत आपल्याला चांगली जंप घेताना दिसत आहे. तर म्हणजेच कंपनी ओव्हरऑल विचार केला तर कंपनी खूप चांगल्या पद्धतीची आहे. कंपनीवर कर्ज पण खूप कमी, 106 करोड कर्ज आहे आणि 600 करोड आपणाला कंपनीवर रिझर्व्ह सुद्धा आपणाला दिसतो या कंपनीचा, बरोबर आहे. प्रमोटरची होल्डिंग सर्वात बेस्ट दिसते आपल्याला 73.99%पर्यंत. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. जर केव्हा आज हा आपल्याला ऑल टाईमला हाय दिसतो, पण मार्केटमध्ये जर क्रॅश जर झालं मार्केट तर आपल्याला एक संधी या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी. बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर आपण बघितलं तर KPI green energy limited कंपनीचं असं नाव आहे. ग्रीन एनर्जीमध्ये कंपनी काम करते आणि बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले. बऱ्याच लोकांकडे हा स्टॉक असू शकतो, कारण की सर्वच या स्टॉकवर अशा ग्रीन एनर्जीच्या स्टॉकवर बरेच आपणाला इन्व्हेस्टमेंट बऱ्याच लोकांची झालेली दिसते. तर असे आपल्याला ग्रोईंग कंपनी आणि अशा एनर्जी अशा जे चालूमध्ये असे स्टॉक आपल्याला रनिंगमध्ये दिसतात, बरोबर आहे, अशा स्टॉकवर आपल्याला नजर ठेवायची आणि जे की फ्युचरमध्ये ह्या कंपन्या फ्युचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने रिटर्न देऊ शकतात, कारण की सर्व ग्रीन एनर्जीवर येऊन टेकलेलं आहे. तर ह्या चांगल्या पद्धतीनं आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतील येत्या 5, 10, 20 वर्षामध्ये, बरोबर आहे. तर त्यासाठी आपल्याला अशा कंपन्यांसोबत आपल्याला नजर ठेवायची. सुरुवातीला बघितलं तर 1012 रुपये इतकी आपल्याला या स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये वन डेला कंपनी 4.5% आपल्याला तेजीमध्ये जाताना दिसते. एका महिन्या रिटर्न बघितला तर 13%पर्यंत, 6 महिन्यामध्ये कंपनी 38%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह चालताना दिसते. मॅक्सचा विचार केला तर कंपनी मार्केटला लीड झाली 29 एप्रिल 2022, म्हणजे 23 आणि 24 2 वर्ष कंप्लीट झाले कंपनीला. 2 वर्षामध्ये कंपनीने 1000% मिळवून दिलेली मित्रांनो, आणि आजही सुद्धा ऑल टाईम हायवर कंपनी आपल्याला ट्रेड करताना दिसते. फ्युचरमध्ये काय असतं नेमकं नेमकं आता मार्केट क्रॅश होण्याची शक्यता आहे, बरोबर आहे. MARKET CRASH झालं रे झालं की हा स्टॉक एकदम खाली येतो. मग हा खाली येतो, आज आपल्याला इन्व्हेस्टमेंट करावीशी वाटली, पण आपल्याला एक संधी मिळाली आता की मार्केट क्रॅश झाल्याच्या नंतर, आता मार्केट क्रॅश झालं की आपल्याला या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी एक संधी मिळाली की आज आपल्याला हा स्टॉक वरच्या लेवलला मिळत होता, पण जेव्हा मार्केट क्रॅश होता ना तेव्हा आपल्याला ही संधी मिळते की चांगला स्टॉक खाली येणे एरी शक्य नाही. इंटरनल प्रॉब्लेमच नाही तर मार्केट तो स्टॉक खाली येणं शक्य नाही, पण एक्सटर्नल प्रॉब्लेम असला तर नक्कीच खाली येऊ शकतो थोड्याफार प्रमाणात. तर थोड्याफार प्रमाणात जर खाली आला हा स्टॉक 10, 20, 30%पर्यंत जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जर मिळत असेल तर ती आपण ही अपॉर्च्युनिटी समजून अशा स्टॉकमध्ये आपल्याला आणखीन इन्व्हेस्टमेंट करायची असती, बरोबर आहे. जर आपली पहिली जर इन्व्हेस्टमेंट असेल तर आपण थोडीशी आणखीन कॅपिटल आपली वाढवू शकतो, पण जर आपल्याकडे जर हा स्टॉक नसेलच तर फ्रेश एंट्री घेऊ शकतो जेव्हा किंवा थोड्याफार प्रमाणात खाली आला तर. ऑल टाईम हायवर स्टॉक आहे, कंपनी चांगल्या पद्धतीचे परफॉर्मन्स करताना कंपनी चांगल्या पद्धतीचे आणि एक ग्रीन एनर्जीमध्ये कंपनी काम करताना दिसते, म्हणजेच ही कंपनी आपल्याला खाली कधीच येणार नाही बघा, कारण की बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसत आहेत. 12,000 करोड मार्केट कॅप या कंपनीचं दिसते आपल्याला.
पी पण 75चा दिसतो, जास्त काय फारशी आपल्याला काही महाग वाटत नाही. ROC पण 21% आणि ROE आपल्याला जवळपास 29%पर्यंत दिसते. काय बघायचं, कंपनी कशा पद्धतीने जनरेट करायली, सेलमध्ये ग्रोथ कंपनीच्या बघा किती भयानक दिसते. 34 करोड 59 करोड 102 करोड 230 करोड आणि 644 करोड आणि 1024 करोड. मित्रांनो, इथलं जर कंपनी जर आपल्याला सेल करताना जर दिसत असेल, प्रत्येक क्वार्टर नंबर जर प्रत्येक वर्षी जर एवढे भयानक जर नंबर कंपनीचे येत असतील तर तेवढ्या तेजीमध्ये का तो स्टॉक चालणार नाही, का 2 वर्षामध्ये 1000% मिळवून देणार नाही? कमी दिवसात पण चांगल्या कंपन्या आपल्याला रिटर्न देऊ शकतात, बरोबर आहे. बघा, नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर सुरुवातीला 9, 6, 22, 43, 110 आणि 162, किती भयानक ही कंपनी ग्रोथ करताना दिसते नेटमध्ये, प्रॉफिटमध्ये, बरोबर आहे. आता प्रॉफिटेबल कंपनी जर असेल तर ती कंपनी कशाला फॉलो करते, तर प्रॉफिटलाच फॉलो करते. प्रॉफिट जर वाढत असेल तर 100% कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करणार आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न जनरेट करून देणार, बरोबर आहे. कंपनीचा विचार केला तर मी मागच्याही वेळेस सांगितलं की अशा कंपन्यांवर थोडंसं कर्ज जास्त प्रमाणात असू शकतं की बघा, कुठलीही कंपनी एक स्पेसिफिक एरियामध्ये असते, बरोबर आहे. स्पेसिफिक एरियामध्ये असते, जे की 500 एकर, 1000 एकर, 2000 एकर अशी कुठेतरी असते. पण या कंपनीला असं आहे की मोठमोठाले प्लॅन्ट एकाच जागी नव्हे तर अनेक ठिकाणी मोठमोठाल्या जमिनी यांना विकत घेऊन गहाण ठेवून यांना त्यांचे प्लांट उभे करावे लागतात, एनर्जीचे प्लेट बसवावे लागतात. तर त्यासाठी यांची खूप मोठी भयानक इन्व्हेस्टमेंट आहे, बरोबर आहे. तर इन्व्हेस्टमेंट यांची खूप मोठ्या प्रमाणात असली तर वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. यांना सुरुवातीला खूप काहीतरी इन्व्हेस्टमेंट करावी लागते, पण नंतर खूप काही यांचा इन्कमसुद्धा भयानक असू शकतो. जेव्हा कुठेतरी हे 1000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतील, यांना 1 लाखाचं प्रॉफिट तिथे जनरेट होऊ शकतं काही दिवसाच्या नंतर, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, यासाठी या कंपनीवर थोडंसं कर्ज दिसतंय आपणाला. कर्जाचा हा पॉईंट आपण इग्नोर करू शकतो. तुमच्या लक्षात आलं तर तुमच्याही लक्षात येऊ शकतं की खरोखर सुरुवातीला यांना प्लेट बसवण्यासाठी खूप काहीतरी जागा खरेदी करावी लागते, खूप काहीतरी जागा यांना भाड्याने घ्यावं लागतात आणि तिथंच आपला प्लॅन्ट यांना उभा करावा लागतो. त्यासाठी यांचा खूप खर्च होऊ शकतो. तर खूप खर्च सुरुवातीला होण्यासाठी यांना थोडं कर्ज पण यांच्या कंपनीवर थोडं असू शकतं, हे लक्षात आल्याच्या नंतर आपण विचार करू शकतो बाकीचा, बरोबर आहे. कर्ज जर बघितलं तर 1000 करोड कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व फक्त 775 करोड इतकाच रिझर्व आहे. मला कर्ज जास्त का आहे हे तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे की यांचे खूप मोठमोठाले प्लांट आहेत, खूप खूप मोठाले यांना जमिनी घ्याव्या लागतात, विकत घ्याव्या लागतात कंपनीच्या जमिनी किंवा रेंटवर जमिनी घ्याव्या लागतात आणि तिथे यांचे प्लांट यांना उभे करावे लागतात. तर त्यासाठी यांना खर्च होऊ शकतो आणि खर्च होण्यासाठी यांना लोन घ्यावं लागतंय, त्यामुळेच यांच्याकडे एवढं थोडंसं जास्त प्रमाणात आपल्याला कर्ज दिसतंय. तो पॉईंट आपण इग्नोर करू शकतो. इन्व्हेस्टमेंट पण चांगल्या पद्धतीची या कंपनीमध्ये दिसते. 53%पर्यंत आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 6.77% इतके दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 0.34% इतके दिसतात. पब्लिककडे बघितलं तर आपल्याला 40%पर्यंत पब्लिकची होल्डिंग याच्यामध्ये दिसते. चांगला स्टॉक आहे, एक ग्रोविंग स्टॉक आहे आणि एनर्जीमध्ये कंपनी काम करताना असे फ्युचरमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टॉक जनरेट करू शकतो, आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकतो. असं नका समजू की 1000% मिळाला म्हणजे हा स्टॉक खूप काहीतरी वर गेला, आता ही इथला रिटर्न देणं शक्य नाही. मित्रांनो, फक्त 1000 आहे आपल्याला या स्टॉकला, अशा कंपन्यांना 1000हून 5000वर जायचे, 10,000, 20,000, 50, 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख असं या कंपन्यांना जायचं आहे आणि जाऊ शकतात. या ग्रीन एनर्जीमध्ये काम कंपन्या करतात, खूप काहीतरी या रिटर्न देऊ शकतात ह्या कंपन्या. तर ह्या अशा कंपन्यांवर थोडीशी नजर सतत असणं गरजेचं आहे, बराबर. ते वारी रिन्युएबल कंपनी जर बघितली आपण, ग्रीन एनर्जी कंपनी, तर त्या कंपनीना जवळपास 5, 6, 10 वर्षामध्ये जवळपास आपणाला त्या 1 ते 1.5 लाखापर्यंत पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळून द्यायला कुणीतरी 10,000 रुपये जरी इन्व्हेस्टमेंट केले असते तर 1-1.5 कोटी त्यांचे झालेले असते. तर त्यासाठी आपल्याला 10-20 हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही, कारण की फ्युचर आहे. तुम्ही समजू शकता की येणाऱ्या काळामध्ये एनर्जीला किती फ्युचर असणार आहे, किती त्याची ग्रोथ असणार आहे. तर आपण इथे अशा स्टॉकमध्ये सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट करणं महत्त्वाचे, कारण की 1200 करोड मार्केट कॅप आहे, फक्त खूप छोटी कंपनी. आजही आपण इन्व्हेस्टमेंट केली, एक 12,000ची जर इन्व्हेस्टमेंट केली तर ही कंपनी 50,000 जर मार्केट कॅप झालं तर आपलं 50,000 होतील. 1 लाख करोड जर मार्केट कॅप जर झालं तर तेच आपले 10-12 हजार आपले एका कोटीमध्ये सुद्धा कन्वर्ट होऊ शकतात. तर ह्यासाठी आपल्याला इथं इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. आणि एक आज ऑल टाईम हायवर आहे, बरोबर आहे. तर ही मार्केट क्रॅशची संधी आहे आपल्याला. आता MARKET CRASH होऊ शकतं, बरोबर आहे. MARKET CRASH जर झालं तर नक्कीच आपल्याकडे जर हा स्टॉक असेल तर आपण थोडीशी आणखीनसुद्धा इन्व्हेस्टमेंट याच्यामध्ये वाढू शकतो. जर समजा नसेलच तर आपण याच्यात फ्रेश एंट्री घेऊ शकतो. नवीन जर कोणी असाल तर संधी सोडू नका. असे नवीन नवीन स्टॉक आणि ग्रोविंग स्टॉक आणि फ्युचर या स्टॉकचं आहे, तर या अशा स्टॉकमध्ये आपण थोडीशी कॅपिटल आपल्याला खरंच ॲड करण्याची आणि लाँग टर्मसाठी सोडून द्यायची. बघा, KPI green energy एक एनर्जीमध्ये काम करते, ग्रोविंग कंपनी, फ्युचरमध्ये खूप चांगला रिटर्न आपल्याला देऊ शकते. याच्यावर थोडीशी नजर ठेवा. फंडामेंटल परत वाटलंच तर तुम्ही चेक करा आणि अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट नक्की करा. जास्त नाही पण थोड्याफार प्रमाणात का होईना, एक क्वांटिटी का होईना, 1000 रुपयाचा एक स्टॉक आहे, एक क्वांटिटी का होईना पण इन्व्हेस्टमेंट करणं खूप महत्त्वाचे. हेच आपले 1000 1 लाख रुपये होऊ शकतात, 5 लाख, 10 लाख, 20 लाखसुद्धा होऊ शकतील काही दिवसामध्ये. तर त्यासाठी अशा स्टॉकमध्ये आपल्याला थोडीशी इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे, ग्रोईंग कंपनी, फ्युचरमध्ये आपल्याला चांगला रिटर्न देऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन नवीन व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर अशा माझ्या या व्हिडिओला थोडंसं लाईक आणि शेअर करायला विसरत जाऊ नका. आपण जर नवीनच जर चॅनलवर व्हिजिट केलं असाल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नवीन जर कस्टमर कोणी आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपणाला असेच परत नवीन नवीन व्हिडिओ आपणाला आपल्या या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला रिकमेंड करण्याचा प्रयत्न करत असेल. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.